G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
सर्वसाधारण आरक्षण असताना तुम्ही सरपंच झाले तेव्हा तुम्ही काय दिवे लावलेत, तेव्हा काही करता आलं नाही. आता ओबीसीच्या जागेवर अतिक्रमण करून काय करणार आहात, असे नाव न घेता स्वामी चिंचोलेंची माजी सरपंच गजानन गुणवरे यांना राजाभाऊ कदम यांनी चिमटा काढला. मराठा समाजातील तरुणांनी कुणबी दाखवल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगर इतर कोणत्याही निवडणुकीत ओबीसी जागेवर अतिक्रमण करून निवडणूक लढवू नये, असे मत राजाभाऊ कदम यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. मराठा समाजातील युवकांनी जर कुणबी दाखवल्यावर ओबीसी जागेवर निवडणूक लढवल्यास ओबीसी समाजाच्या उमेदवारावर अन्याय होईल, त्यांच्या जागेवर अतिक्रमण करणे योग्य नाही. त्यामुळे मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये पुढील काळात राजकीय मतभेद होऊन जवळचे नाते संबंध देखील दुरावले जाऊ शकतात. या राजकीय संघर्षाने मैत्री संबंध देखील बिघडू शकतात. त्यामुळे ओबीसी जागेवर कोणीही मराठा समाजाच्या युवकांनी निवडणुकीत अतिक्रमण करू नये, असे माझे स्पष्ट मत आहे. ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणावर जर मराठा समाजाने हातोडा मारला तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे ओबीसी आणि मराठा हा संघर्ष चालूच राहू शकतो, ते कधीही संपुष्टात येणार नाहीत. म्हणून ओबीसी जागेवर निवडणुकीत कोणीही राजकीय अतिक्रमण करू नये, असे संघर्ष योद्धे राजाभाऊ कदम यांनी शेवटी सांगितले. पहा संघर्ष योद्धा राजाभाऊ कदम यांची बेधडक मुलाखत.
म्हणल्याप्रमाणे निवडणुकीच्या संदर्भात तर मी प्रबळ इच्छुक आहेच आहे आणि मीच नाही तर माझे सगळे कार्यकर्ते मंडळी, हितचिंतक, शेतकरी, पै पाहुणे हे सगळ्यांचं प्रचंड प्रमाणात मला पाठबळ आहे माझ्या उमेदवारीसाठी. आता माझा जो गट आहे तो गोपाळ हे आपला खडकी देऊळगाव असा नव्याने नाव झाले पडलेलं आहे त्या गटाला. त्याच्या अगोदर गोपाळवाडी लिंगाळी असायचा, नंतर लिंगाळी मलठण असायचा. तर आता जे काही संभाव्य उमेदवार आहेत माझ्या खडकी देऊळगाव गटामध्ये, तर हे गटांची विभागणी झालेली आहे. त्याच्यामुळे जे काही संभाव्य उमेदवारांची नावं येतात, जे की ज्यांची घराणी राजकीयदृष्ट्या खूप मोठी आहेत आणि मान सन्मानाची त्यांची मोठी घरं आहेत ते, म्हणजे उदाहरणार्थ जगदाळे पाटील असतील किंवा कैलासवासी नानासाहेब पवार यांचे चिरंजीव आप्पासाहेब पवार असतील, बबनभाऊ लवे आहेत, त्यांच्या सुनबाईंनाही प्रतिनिधित्व दिलं होतं जिल्हा परिषदेला. त्याचप्रमाणे कैलासवासी भाऊसाहेब भागवत यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्या मुलालाही महेश अण्णा भागवत यांनाही संधी दिलेली आहे. मेघाताई भागवत यांनाही जिल्हा परिषदेची दोन हजार बाराची उमेदवारी होती. एकूणच काय तर ही चार मातब्बर घराणी आहेत. या चार मातब्बर मातब्बर घराण्यांना पूर्व भागाने एवढं दिलं, भरभरून दिलंय आणि आता या वेळेला त्यांची गावं आमच्यापासून तुटलेली आहेत, म्हणून त्यांनी इकडे झंझावात सुरू केलेला आहे प्रचाराचा. परंतु त्यांनी अंतरात्म्याला त्यांना विचारलं पाहिजे की आपण इकडच्या गटात उमेदवारी करायला जातोय तर इथल्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांवर आपल्याकडून अन्याय तर होत नाही ना, अशी एक त्यांनी त्यांचा आत्म्याला आवाज दिला पाहिजे. त्यांचा आत्ता अंतरात्मा त्यांना सांगेल की तुम्ही दुसऱ्यासाठी काम करण्याची वृत्ती ठेवा, प्रत्येक वेळेला आपणच असलं पाहिजे अशातलं नाही. म्हणून व्यापक दृष्टिकोनातून नवीन नवीन तरुण आता राजकारणाकडे आकर्षित होत आहेत आणि म्हणून त्यांना संधी दिली पाहिजे. त्यांच्या ज्ञानाचा, बुद्धीचा राजकारणासाठी, समाजकारणासाठी, शेतकऱ्यांसाठी आपण वापर करून घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या अनुषंगाने ते निर्णय घेतील. आणि शेतकरी मतदार हा जो आहे हा जो भूमिपुत्र म्हणून आहे, जो स्थानिक आहे या निवडणुकीच्या वेळेला, तर त्याचा स्वीकार नक्की करतील अशी मला प्रचंड खात्री आहे आणि लोक माझा या वेळेला नक्की स्वीकार करतील.
राजाभाऊ, मला एक सांगा की दौंड तालुक्याच्या राजकीय राजकीय परिस्थिती जर बघितली तर या राजकीय परिस्थितीमध्ये तेच तेच उमेदवार, तेच तोच उमेदवार प्रत्येक पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषदेला असेल किंवा आयात उमेदवार असेल, तोच उमेदवार येतो, घराणेशाहीच येते किंवा पडलेला उमेदवार असू द्या, तोच तोच उमेदवार लादला जातो जनतेवर. याच्याकडे कसं पाहतात?
नाही, मी तेच सांगितलं ना मगाशी, तेच सांगण्याचा प्रयत्न केला की ही जी चार मातब्बर घराणी आहेत पूर्व भागातली, हा निश्चित यांचं दौंड तालुक्याच्या जडणघडणीमध्ये मोलाचं योगदान आहे, हे जरी खरं असलं तरी पण चाळीस चाळीस वर्ष लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे ना, म्हणजे नाही, मग तेच त्यांनी दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे आणि स्वपक्षातले केला पाहिजे, इतर पक्षातलेही केला पाहिजे किंवा चळवळीतल्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा विचार केला पाहिजे, त्यांनी संधी दिली पाहिजे.
पण बाकीच्यांनी काय नुसत्या सतराच्या उचलाच्या
काय जिल्हा परिषदेचा गट समजा मी निवडून आलो तर काय मला गट माझ्या नावावर करता येईल का, का मी विकून टाकेल? तेव्हा जरा थोडंसं एक प्रगल्भ बुद्धिमत्ता तुम्ही विचार करून त्यांनी त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घेतला पाहिजे.
आयात उमेदवारांचे एक खडकी देऊळगाव राजे गटामध्ये पेव फुटले, त्यांनी गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे आणि आयात उमेदवार म्हणतात की मीच उमेदवार आहे, मीच उमेदवार आहे, त्याच्याकडे कसं पाहतात?
नाही, कसं आहे, ही जी चार घराणे मी ज्यांचे आवर्जून नावं घेतो त्या घराण्यांशी माझे चांगले सलोख्याचे संबंध आहेत. खरं तर कैलासवासी आबा बाळासाहेब जगदाळे पाटील त्यांच्या बाबांच्या वडील, बाबांच्या मातोश्री नानासाहेब कैलासवासी नानासाहेब पवार आहेत, ब बबनराव भागवत, बबनभाऊ लवे आहेत, पुन्हा आपले <clears throat> भाऊसाहेब भागवत आहेत, त्यांचे चिरंजीव महेशांना भागवत आहेत, ही खूप मातब्बर घराणी, पन्नास पन्नास वर्ष यांना लोकांनी खूप प्रेम केले यांच्यावर. तेव्हा त्यांनी आता आमचं तेच म्हणणं आहे, तेच तेच माणसं, ओबीसीची जागा पडली तरी आम्हीच आणि इकडे राखीव झालं तरी आम्हीच, ही जी भूमिका आहे तर ही लोकशाहीला मारक आहे मला असं वाटतं. आणि शासन पक्षांनी, राजकीय पक्षांनी सुद्धा जसं की ज्याने त्याने आपापल्या रिझर्वेशनच्या जागेवर, राखीव झालेल्या जागेवर निवडणूक लढवावी, काही पक्षांनी हे धोरण अवलंबलेलं आहे, ते स्वागतार्ह आहे. परंतु त्याच्याही पुढे जाऊन मी राजकीय पक्षांना सूचना करू शक करू इच्छितो की त्यांनी दुसऱ्या मतदारसंघात जाऊन सुद्धा तिथल्या कार्यकर्त्यांवर अन्याय करू नये, त्यांना संधी निर्माण करून द्यावी आणि त्यांची आलेली संधी जी आहे त्या संधीचं सोनं करून घ्या. तुम्ही त्यांच्यासाठी काम करा, त्यांचा प्रचार करा, त्यांचा प्रचार प्रमुख व्हा, त्यांना संधी द्या, त्यांना स्टँड करा, त्यांना उभा करा. तर हे सुद्धा पक्षांनी, राजकीय पक्षांनी हे सुद्धा धोरण अवलंबलं पाहिजे. कुणी कुणाच्या गटात जाऊन निवडणूक नाही लढली पाहिजे.
दुसरं असं की आपण कालच पत्रकार परिषद पत्रकारांशी काय बोलताना सांगितलं की कुणबी मराठा समाजाने ओबीसी जागे ओबीसी निवडणुकीच्या जागेवर कुणीही अतिक्रमण करू नये, तो जेणेकरून की मराठा समाजाचा उमेदवार असेल तर कुणबीमध्ये उभा राहून त्यांनी निवडणूक लढू नये. असं का सुचलं तुम्हाला? काय कसं पाहताय?
काय आहे, <clears throat> हा महाराष्ट्र कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी शिवाजी महाराजांच्या त्यावेळेच्या परिस्थितीला अनुसरून अठरा पगड आलुतेदार बलुतेदारांना सोबत घेऊन एक स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न साकारण्यात त्यावेळेच्या सगळ्याच त्या स्वप्नामध्ये सगळ्या सरदार सेनापतींमध्ये सगळ्या अठरा पगड बारा बलुतेदार हा सगळा समाज त्या ठिकाणी एकवटला होता आणि या सगळ्यांच्या कष्टाचं चीज झालं आणि म्हणून शिवरायांच्या स्वप्नातलं स्वराज्य उभं राहिलं. आणि त्याला अनुसरून मागच्या दोन वर्षापूर्वी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची जी हाक दिली होती आणि त्या हाकेला प्रतिसाद म्हणून मी स्वतः राजाभाऊ कदम दौंड तहसील कचेरी समोर आठ दिवसाचं जरांगेदादाच्या सोबत उपोषणाला बसलो होतो आणि माझे उपोषणही झालं होतं. मग एका बाजूला तुम्ही जे म्हणला आता की ओबीसींच्या वर अतिक्रमणाचा विषय आहे, दुसऱ्या बाजूला मराठा समाजातून अशा काही गोष्टी पुढे येतात आहेत की एका बाजूला राजाभाऊ कदम तुम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी उपोषणाला बसता, दुसऱ्या बाजूला तुम्ही ओबीसींवर अतिक्रमण झालं नाही पाहिजे अशी भूमिका घेता. तेव्हा सरळ साधं त्याचं एक हुशार माणसाला ते कळायला पाहिजे, शहाण्या माणसाला, की जरांगे पाटलांची मागणी जी आहे ही गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकराबाळांना शाळा शिक्षणामध्ये सवलत मिळावी, त्यांना प्रतिनिधित्व मिळावं, यासाठी हा संघर्ष आणि हा लढा उभा झाले राहिलेला आहे. ना की कुठल्या कारखानदारासाठी, ना की कुठल्या आमदारासाठी, खासदारासाठी, मंत्र्यासाठी. जरांगे पाटलांच्या तोंडून कधी आपण ऐकलं का की आमदारा खासदाराला आरक्षण मिळालं पाहिजे, सुतगिरणीवाल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, साखर कारखानदाराला आरक्षण मिळालं पाहिजे? नाही. तर राजकारण हे मराठ्यांच्याच हातात आहे छत्रपती शिवाजी महाराजांपासून. माझा म्हणण्याचा मुद्दा असा आहे की अल्पभूधारक, अति अल्पभूधारक हा जो काही गरीब शेतकरी आहे, एकदम गरीब आहे, ज्याचं हातावर पोट आहे, ज्याला शेती नाही, तो लोकांच्या इथं कामाला जातो, तो जो यांच्यासाठी हा लढा उभा झालेला आहे. आणि म्हणून आरक्षण हे शाळा शिक्षण आणि नोकरीसाठी आहे, हे राजसत्तेसाठी नाही. जर तसं पाहिलं तर महाराष्ट्राची सत्ता गेल्या साडेतीनशे वर्षापूर्वीपासून मराठ्यांच्याच ताब्यात आहे. त्यामुळं जरांग्यांची ती मागणी नव्हती, मी त्याचं समर्थन करणार नाही. गरीब गरजवंत मराठ्यांचा लढा ही या संघर्षाची टॅगलाईन आहे. हे ज्यांचा गैरसमज झालेला आहे त्यांनी हे सगळं सुधारून घ्यावं आणि अशा प्रकारचं मी त्यांना आवाहन करतो.
जसं की तुम्ही आता खडकी देऊळगाव राजा गटामध्ये निवडणूक, जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, त्याच गटामधील एक गाव आहे स्वामी चिंचोली. या स्वामी चिंचोली गावामध्ये मराठा समाजाचे काही तरुण ओबीसी जागेवरती निवडणूक लढवण्यासाठी आज आग्रही दिसत आहेत, त्यांनी तयारी चालू केली, त्यांच्यासाठी काय आवाहन करणार,
नाही, कसं आहे की मगाच्या पहिल्या उत्तरामध्येच मी ते पहिल्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. मी परत आपल्या लक्षात आणून देतो. मुद्दा असा आहे, जी गावगाड्याची रचना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी केलेली होती, उदाहरणार्थ नाही, माझं म्हणणं तेच आहे, तुम्हाला गावगाड्यातला जो भाईचारा आहे, जे प्रेम आहे, जे बंधुता आहे, ही टिकून ठेवायची असेल तर तुम्ही राजकीय प्रतिनिधित्व हिसकावून नाही घेऊ शकत एखाद्याचं, कुठल्याही वर्गाचं, कुठल्याही समूहाचं.
त्यांना आवाहन काय करणार तुम्ही त्यांच्यासाठी?
मग आमचं म्हणतं, माझं मी तुम्हाला उदाहरणादाखल असंही सांगेल की बघा, आपल्या गावाची यात्रा असते, यात्रेचा उत्सव असतो, त्या यात्रेच्या उत्सवामध्ये जो सगळा अठरा पगड आलुतेदार बलुतेदार असतो, त्या उत्सवामध्ये त्याचं त्याचं प्रत्येकाचं योगदान असतं, त्याची त्याची ती तेव्हापासूनची जबाबदारी त्याच्यावरती नेमलेली असते. मग हा तेव्हापासूनची, मग हा जर भाईचारा आपल्याला सलोखा जर टिकवायचा असेल तर राजकीय प्रतिनिधित्व तुम्ही याच्या अगोदर सरपंच होताच की ओपन मधून.
बरोबर.
माझं म्हणणं हे आहे की तुम्ही ओपन मधून सरपंच होताच, काय लय मोठे दिवे लावले तुम्ही, त्यांना पाच वर्षात मिळणार आहे आणि त्यांना मिळाले ते काय गाव विकून टाकणार आहेत का तुम्ही? माझं प्रामाणिक मत हे की ज्याच्या त्याच्या ताटातलं ज्यांनी त्याने खावं राजकीय दृष्ट्या.
नोकरीमध्ये मी मनोजदादा जरांगे पाटलांचा समर्थक आहे. मी मराठ्यांना शाळा शिक्षणामध्ये आरक्षणाच्या मागणीचा समर्थक आहे. मी उपोषण करता आहे, हे शंभर टक्के खरं आहे. परंतु राजकारणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी मी भूमिका घेतली अठ्ठावीस ऑक्टोबरला आत्ता मागच्या महिन्यात की जर ओबीसींची जागा राखीव झाली तर मी निवडणूक लढणार नाही, जर सर्वसाधारणची जागा आली तरच निवडणूक लढणार. ही मी सोडत निघायच्या अगोदर भूमिका माझी स्पष्ट केली होती.